डोळे म्हणजे काय सांगा? पंचज्ञानेंद्रियांपैकी एक इंद्रिय डोळे. डोळ्यांना आणि तुमच्या ऑसिपिटल लोबला स्वतःचं डोकं नाही. डोळ्यांना निवाड्याचा अधिकार आहे का? आणि मनाकडे एवढं सामर्थ्य निश्चित आहे की या इंद्रियांकडनं काय काम करून घ्यायचं, कसं करून घ्यायचं, केव्हा करून घ्यायचं, कशासाठी करून घ्यायचं आणि कुठल्या प्रतीचं करून घ्यायचं. डोळे, दृश्य आणि दृष्टी यावर मी आज बोलणार आहे. डोळे म्हणजे काय सांगा? पंचज्ञानेंद्रियांपैकी एक इंद्रिय डोळे. आता हे जे डोळे आहेत हे एक यंत्र आहे. मनुष्याच्या कवटीमध्ये बसवलेलं हे यंत्र. आणि हे डोळे जेव्हा उघडतात तेव्हा ज्या कुठल्या वस्तूवर प्रकाश असेल तिथून तो प्रकाश परावर्तित होतो. डोळ्यामध्ये ती वस्तू किंवा ती गोष्ट किंवा अवघी सृष्टी तयार होते. ती इमेज आपल्या छोट्या मेंदूकडे पाठवल्या जाते आणि तिथे ऑसिपिटल लोब नावाचा जो मेंदूचा एरिया आहे तिथे ती रिव्हर्स इमेज सरळ करून आपल्याला दृष्टीस पडते. हे झालं टेक्निकल एक्सप्लेनेशन, डोळे या यंत्राचं मेंदूशी असलेलं कनेक्शन. दोन्हीही यंत्रवत काम करणार. डोळ्यांना आणि तुमच्या ऑसिपिटल लोबला स्वतःचं डोकं नाही. त्याच्यासमोर जे येईल ते ते टिपणार, विषय समाप्त. दृश्य म्हणजे काय? तर दृश्य म्हणजे जे डोळे एक साथ एका वेळेस नजरेच्या टप्प्यात आणतात ते सगळंच्या सगळं दृश्य जेव्हा डोळे पुन्हा एकदा आपल्या मेंदूकडे पोहोचवतात त्याचं प्रतिबिंब तयार होतं आणि मग ते आपल्याला दिसतं. क्षणार्धात घडलेल्या घटना आहेत, पण हे यंत्र खूप एफिशियंट आहेत. या यंत्रांची गुणवत्ता अत्याधिक आहे.
डोळ्यांना निवाड्याचा अधिकार आहे का? तर तो अधिकार जर का डोळ्यांच्या मागे असलेला मेंदू आणि मेंदूच्या मागे असलेलं मन जागृत असेल तर डोळ्यांना काय पाहायचं याचा निवाडा मन आदेश रूपाने निश्चितपणे देऊ शकेल. आता ही जी मनाची आयुष्यामध्ये काय पाहायचं, कुठलं दृश्य बघायचं याची निवड आहे, याला म्हणतात मानवी दृष्टी. यंत्राचं सहकार्य लागतं, पण मनाच्या सहकार्याशिवाय या डोळ्यांना दृष्टी प्राप्त होत नाही, खरी दृष्टी प्राप्त होत नाही. आणि जर का आपल्या डोळ्यांना आपण ट्रेन करू शकलो आणि आपल्या डोळ्यांनी काय पाहायचं हे ठरवू शकलो आणि मनाच्या माध्यमातून त्याचा निवाडा करायला लागलो तर निश्चितपणे आपल्याला सगळ्या सद्गुणांनी, सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टींच्या, सगळ्या सुंदर सुंदर अनुभूतींच्या जवळ नेण्याची क्षमता या यंत्रामध्ये निश्चितपणे आहे. पण त्या यंत्रांपेक्षाही जास्त ती आपल्या मनाच्या, आपल्या अंतर्भावामध्ये जास्त आहे. म्हणून तुम्ही जेव्हा केव्हा यानंतर डोळे हा विषय डोक्यात आणाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय? At the cost of repetition, डोळे हे यंत्र आहे, या यंत्राला डोकं नाही. त्यामागच्या मेंदूच्या विशिष्ट लहान मेंदूच्या भागाला जिथे दृष्टी कनेक्टेड आहे त्यालाही डोकं नाही. सगळं काही आहे ते मनाकडे आहे आणि मनाकडे एवढं सामर्थ्य निश्चित आहे की या इंद्रियांकडनं काय काम करून घ्यायचं, कसं करून घ्यायचं, केव्हा करून घ्यायचं, कशासाठी करून घ्यायचं आणि कुठल्या प्रतीचं करून घ्यायचं. म्हणून आपल्या डोळ्यांना आजपासून या पद्धतीने ट्रेन करायला सुरुवात करा की यांनी आणलेलं दृश्य तुम्हाला तुमच्याच मनाच्या अंतरपटलावर बघता आलं पाहिजे. यालाच पहिला साक्षीभाव असं आपण नाव देऊयात. आणि माझ्या दृष्टीने काय कुठली भूमिका घ्यायला पाहिजे, माझ्या मनाच्या विवेकाला, माझ्या मनाच्या आनंदाला, माझ्या मनाच्या समाधानाला, माझ्या मनाच्या शांतीला प्राधान्य देत मला जे डोळ्यांकडनं सेवा करून माझी दृष्टी विकसित करायची आहे ती मला या यंत्रांकडनं करून घेता आली पाहिजे.
मग तिसरा विषय येतो अजून एक, तो म्हणजे दृष्टिकोन. दृष्टिकोन प्रत्येक माणसाचा वेगळा असतो. हे वाक्य ऐकून आपण आत्तापर्यंत थकलो असू कदाचित, पण वेगळा का बरं असतो माहिती आहे? कारण प्रत्येकाला डोळे जे माहिती आणून देतात त्या माहितीमध्ये ते स्वतः एवढे गुंतलेले असतात की त्यांच्या मनाला काही चॉईस आहे की नाही याची शुद्ध त्यांना राहत नाही. 98% लोक असेच आहे, बेशुद्ध मूर्छितावस्थेत जगतात. परंतु जे लोक सजगपणे हे जाणतात की अरे या डोळ्यांना दृश्यांसाठी आणि दृष्टीसाठी मला स्वतःला विकसित करायचं आहे, डेव्हलप करायचं आहे, यांना मला ओरिएंट करायचं आहे, यांना मला ट्रेन करायचं आहे, यांना मला प्रशिक्षित करायचं आहे, यांना मला पारंगत करायचं आहे, त्यावेळेस आपल्याला ज्ञानदृष्टी, भक्तिदृष्टी आणि कर्मदृष्टीचा जो अपूर्व साक्षात्कार हे दृष्टिकोनानंतर डोळे आणि दृष्टी आणि दृश्य आणि मन करून देऊ शकतात ना, ही अभूतपूर्व अनुभूती आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपली जशी दृष्टी तशी आपली सृष्टी. आणि हे सत्य जर का आपण मानलं तर या दृष्टीला विकसित करण्याची आपली नुसतीच मनीषा असणार नाही, तर एक छानपैकी साधना निश्चितपणे होऊ शकते. एक अभ्यासक म्हणून तुम्ही डोळे आणि दृष्टी या दोन गोष्टींचा व्यवस्थित उहापोह करत दर क्षणाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्या दृश्यांना तुम्ही अंतर्मनामध्ये सामावून घेता आहात, कुठल्या दृश्यांना तुम्ही दृष्टीसाठी उपयोगात आणता आहात, कुठल्या दृष्टीने वर्तमानाकडे पाहत आहात, याचा सुंदर निवाडा करायला सुरुवात करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगली दृष्टी स्वतः विकसित करूया, आयुष्य सोपं करूया.